Solapur प्रादेशिक परिवहन कार्यालय RTO समोर रस्ता सुरक्षा असोसिएशनचे प्रदेशाध्यक्ष अतुल धुमाळ हे एक दिवसीय शांततापूर्ण धरणे आंदोलनास बसलेले आहेत. वाहनधारकांची मोठी समस्या म्हणजे जुन्या GPS असलेल्या वाहनांना पासिंग मिळत नाहीये. या संदर्भात 11 ऑगस्ट रोजीच RTO प्रशासनाला लेखी निवेदन देण्यात आले होते. मात्र प्रशासनाने त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आज आंदोलन उभारले गेले आहे. आंदोलनात शेकडो वाहनधारक, चालक आणि मालक सहभागी झाले असून त्यांना विविध संघटनांचा पाठिंबा मिळत आहे. शरद मोटार मालक चालक असोसिएशनचे प्रदेशाध्यक्ष इरफान शेख यांनीही आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला आहे. यावेळी मान्यवर म्हणून रमेश जाधव, दत्ता डबरे, किरण कानगुडे, राजेंद्र हुल्ले, इलिया सय्यद तसेच सोलापुरातील अनेक वाहतूकदार आंदोलनस्थळी उपस्थित राहिले आहेत. RTO प्रशासनाने तातडीने जुने GPS वाहनांचे पासिंग सुरू करावे, अन्यथा आंदोलन तीव्र केले जाईल. आंदोलनामुळे RTO कार्यालय परिसरात गर्दी वाढली असून नागरिक व वाहनधारक यांचे लक्ष या आंदोलनाकडे लागले आहे. Rashtriya Express News आंदोलनाच्या प्रत्येक घडामोडीवर लक्ष ठेवून आहे आणि पुढील अपडेट्स आपणास देत राहील.
आपल्याकडे ते तुम्ही तिकडे काहीतरी चार्ज केला होता ना? अजून कुठं पण करताय का?
होय.
इतर दुसऱ्या?
चालू आहे सर, प्रत्येक जिल्ह्यात चालू आहे. आम्ही देसाई साहेबांना पण, यांना पण भेटलो, प्रताप सरनाईक साहेबांना. त्यांनी म्हणजे वरिष्ठ पातळीचा मुद्दा आहे बघतो म्हणून सांगितलं. मागच्या आठवड्यात तुम्ही नव्हता, साहेबांना पण
कारण सर, ही गरज मला बघा, अगोदर 2018 मध्ये AS 140 आला, मग नंतर